महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावरील सस्पेन्स हा अजूनही संपलेला नाही. आता कार्यवाहक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत म्हटले की, मी सर्वसामान्यांसाठी काम करतो, मी जनतेचा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे मीच मुख्यमंत्री व्हावे असे लोकांचे मत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आता भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक ही 3 डिसेंबरला होणार आहे. दिल्लीतून 2 निरीक्षक हे मुंबईत येणार असून त्या आमदारांशी चर्चा करून अधिकृतपणे मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्याची घोषणा करतील. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शनिवारी सांगितले की नव्या सरकारचा शपथविधी हा 5 डिसेंबरला मुंबईतील आझाद मैदानावर होणार आहे. पंतप्रधान मोदीही या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतात. शिंदे हे त्यांच्या मूळ गावी सातारा येथे 2 दिवस राहिले. शनिवारी त्यांची प्रकृती खालावली होती. मुंबईहून आलेल्या डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केले. आता ते ठीक आहेत. रविवारी एकनाथ शिंदे हे साताऱ्यातील एका मंदिरात गेले आणि काही वेळाने त्यांनी माध्यमांशीही संवाद साधला. यावेळी ते काय म्हणाले पाहूया.
मुख्यमंत्री व्हावं अशा प्रकारची खूप मागणी आहे. नेमकं काय ठरलंय याचीही उत्सुकता आहे.
नाही, यामध्ये बघा, साहजिक आहे, जनतेच्या मनामध्ये मी जे काम केलं, मुख्यमंत्री, जनतेचा मुख्यमंत्री, मी कॉमन मॅन म्हणून जे काम केलं, मी म्हणायचो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नुसतं नाही तर कॉमन मॅन, आणि कॉमन मॅन समजून मी काम केल्यामुळे कॉमन मॅनच्या ज्या अडचणी आहेत, दुःख आहेत, ती मी समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे साहजिक आहे लोकांची भावना पण. आणि त्याबरोबर मुख्यमंत्री म्हणून माझ्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या, माझे दोन्ही उपमुख्यमंत्री सोबत होते, सर्व सहकारी सोबत होते आणि मिळालेले यश हे अतिशय प्रचंड आहे. आणि यामध्ये मी म्हणूनच याच्यामध्ये कोणाचाही संभ्रम नको म्हणून मागच्या आठवड्यामध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेतली. आपल्याला माहीत आहे की यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई शाह गृहमंत्री, भाजपाचे अध्यक्ष आणि या सर्व निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाबाबतचा, तो मी सांगितलं त्याला पूर्ण शिवसेनेचा पाठिंबा आहे, माझा पाठिंबा आहे. त्यामुळे आता कुठं काही असं किंतु परंतु कोणाच्याही मनामध्ये नसावा.
शिंदे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खाते होते. त्यांना हे मंत्रिपद आता सोडायचे नाही. आम्हाला उपमुख्यमंत्रीपद मिळत असेल तर गृह खातेही मिळायला हवे असा शिंदे गटाचा युक्तिवाद आहे. अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीतही यावर तोडगा निघू शकलेला नाही.